This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT-15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर आणि बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचारांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने गांधी पुतळा चौकात आंदोलन केले. आंदोलनात महिलांनी सरकारविरोधात संताप व्यक्त करत लाडक्या बहिणी योजनेचे 1500 रुपये नको, सुरक्षा द्या अशी मागणी केली. केंद्र व राज्य शासनाविरोधात जोरदार निदर्शने करत शंखध्वनी केला आणि संतापाची प्रखरता दर्शवत लक्ष वेधून घेतले. महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात मोठ्या संख्येने महिलाही सहभागी झाल्या होत्या. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करत सरकारकडून महिलांच्या सुरक्षेची हमी मिळावी असे ठामपणे सांगितले. लाडक्या बहिणीसारख्या योजना फक्त आश्वासने देतात, परंतु प्रत्यक्षात महिला आणि मुलींना आवश्यक ती सुरक्षा मिळत नसल्याचे महिलांनी स्पष्ट केले. अनेक महिलांनी सरकारच्या धोरणांचा निषेध करत केवळ आर्थिक योजनांनी महिलांचे संरक्षण होणार नसल्याचे अधोरेखित केले. त्यामुळे आंदोलनाच्या ठिकाणी महिलांच्या भावनांना प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळाले. लक्षवेधी फलकावरून महिलांचा संताप स्पष्टपणे दिसला. आंदोलनातील अनेक फलकातून महिला वर्गातील अस्वस्थता व्यक्त झाली. यावेळी उपस्थित महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मनोगतातून हल्लाबोल चढवत सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केला. दोन्ही अत्याचाराच्या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, तसेच येणाऱ्या काळात शासनाकडून महिलांच्या सुरक्षेची हमी मिळाली नाही तर उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा दिला. आंदोलनात शशांक बावचकर, संजय कांबळे, मदन कारंडे, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, सुहास जांभळे, प्रताप होगाळे, सदा मलाबादे, बजरंग लोणारी, विकास चौगुले यासह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.